दुचाकी पळून नेणाऱ्या चोरट्यांना जेरबंद करण्यात पोलिसांना यश. उभ्या केलेल्या दुचाकी चोरी करून पळून नेणाऱ्या दोन चोरट्यांना वसंतनगर पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाने अटक करून गुन्हा उघडकीस आणण्याची कामगिरी केली आहे. नेहमीप्रमाणे मुन्ना शेठ यांच्या घरासमोर शेख शब्बीर यांनी आपली गाडी उभी केली होती. काम झाल्यानंतर परत आल्यानंतर गाडी चोरी गेल्याचे निदर्शनास आले. वसंतनगर पोलीस स्टेशनमध्ये गाडी चोरी गेल्याची माहिती देऊन गुन्हा दाखल झाल्यानंतर गुन्हे शोध पथकाचे प्रमुख अशोक चव्हाण, मुन्ना आडे, संजय पवार यांनी पोलीस निरीक्षक शांतिकुमार पाटील यांच्या मार्गदर्शनात तपासाची चक्रे वेगाने फिरवून दीपक गायकवाड आणि मिथुन सूर्यवंशी यांना मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. त्यांच्याकडून चोरीला गेलेली मोटारसायकलही हस्तगत करण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास हेड कॉन्स्टेबल विष्णू नालमवार करत आहेत. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.